जिल्हाधिकारी डॉ किरण पाटील यांच्या फोटोला जोडे मारून संतोष भुतेकर पाटील सह ग्रामस्थांनी केला निषेध. बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या नावाने शिमग्याच्या बोंबा. महसूल चोरी रोखण्यात अपयश. तहसीलदार देऊळगाव राजा आणि चिखली कारवाईचा आणतात आव, घटनास्थळी मारतात रकमेवर ताव. इसरूळ तालुका चिखली गावातच रेती तस्करी करणारे टिप्पर अडवून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचा फोटो असलेल्या बॅनरला जोडे मारून रेती चोरांवर वचक ना ठेवणारे चिखली तहसीलदार आणि वैशाली डोंगरजाळ यांचा निषेध व्यक्त करून सदर अधिकारी यांच्यावर जरब न ठेवणाऱ्या अकार्यक्षम जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त केला आहे. या अगोदर सामाजिक कार्यकर्ते संतोष भुतेकर यांनी एक नव्हे अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीने महसूल प्रशासन यांना निवेदन देऊन लक्ष वेधत लोकशाही पद्धतीने आंदोलने केली. तहसीलदार देऊळगाव राजा यांना निवेदनाचा ढीग झाला. चिखली तहसीलदार यांनाही तेच उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात रेती टाकून अनोखे आंदोलन केले. त्यानंतर शोपीस बनवलेल्या मंडपगाव येथील गारवा ढाब्याजवळ गारवा ढाब्याजवळ लाखो रुपये खर्च करून बनवलेल्या चौक्या येथे मांस विक्रीसाठी भुतेकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागितलेला परवाना हे सुद्धा एक प्रकारचे आंदोलन होते. तत्पूर्वी मंत्रालय येथील महसूल मंत्र्यांच्या दालनात रेती टाकण्यासाठी निघालेले भुतेकर यांना पोलिसांनी रोखले, तेव्हा रेती चोरावर कायमस्वरूपी बंदोबस्त करू असे लेखी देऊन भुतेकर यांना ताब्यात घेत सोडून दिले. मात्र कातडी ओढवून घेतलेल्या अधिकारी यांना जोडेमारो आंदोलनच योग्य वाटते की काय असे जोडेमारो आंदोलनावरून दिसून येते. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खडकपूर्णा जलाशयातून चालणाऱ्या अवैध रेती संदर्भात निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना भेटण्यासाठी आम्ही मंडपगावचे सर्व ग्रामस्थ आणि आम्ही या ठिकाणी आलो होतो. खरं तर एकवीस तारखेला मंडपगावच्या सर्व महिला, सर्व पुरुष, अख्खं गाव या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रेतीचं गाऱ्हाणं सांगण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे त्या ठिकाणी आलो होतं. जिल्हाधिकाऱ्यांना त्या दिवशी वेळ नव्हता, त्यांनी वेळ त्या ठिकाणी गाऱ्हाणं ऐकून घेण्यासाठी दिला नाही. दुसराच अधिकारी त्या ठिकाणी पाठवला आणि त्यांनी आश्वासन दिलं की आज संध्याकाळी तुमची सगळी रेती आम्ही त्या ठिकाणी बंद करतोय. परंतु रेती बंद न होता पुन्हा तितक्याच ताकदीनं त्या जोमानं सुरू झाली आणि म्हणून ते पुन्हा आपण जिल्हाधिकारी महोदयांना भेटलं पाहिजे. म्हणून आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दहा ते पंधरा जण जिल्हाधिकारी महोदयांना भेटण्यासाठी कार्यालयामध्ये आलो. आल्यानंतर मात्र चमत्कार काही वेगळाच त्या ठिकाणी पाहायला मिळाला. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन त्या ठिकाणी पाहताच आमच्यावरती तुफान त्या ठिकाणी गरजले.
गरजत असताना मी हे सगळं कलेक्टर ऑफिस इकडनं बंद करतोय आणि तिकडे मंडपगाव अं, गारवा धाब्याजवळ कलेक्टर ऑफिस त्या ठिकाणी थाटतोय, अशा प्रकारचे शब्द, उलट शब्द आम्हाला त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांकडून ऐकायला मिळाले. आणि एवढंच नाही तर आतापर्यंत झालेले आंदोलन, आतापर्यंत दिलेले निवेदन, या सगळ्या गोष्टीवरती जिल्हाधिकारी साहेबांनी एवढा त्रागा केला, एवढा राग आमच्यावरती त्या ठिकाणी व्यक्त केला की तो राग आणि तो संताप मला वाटतं त्या ठिकाणी आश्चर्यकारक होता आणि जिल्हाधिकारी महोदयांकडून अपेक्षित नसलेला तो राग होता, तो त्यांचा त्रागा होता, तो त्यांचा त्रास होता. जर जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला खरंच आमच्या बोलण्याचा, आमच्या आंदोलनाचा, आम्ही वारंवार तुम्हाला जे तुमच्यावरती आरोप केलेत, प्रत्यारोप केलेत, त्याचा जर एवढा राग खरंच येत असेल तर मग आपण कारवाई का केली नाही? आपण कारवाई करायला पाहिजे होती ना. काय सत्य आहे, काय असत्य आहे, खरंच आम्ही बोलतोय ते चुकीचं आहे का? आम्ही चुकीचं बोलत असेल तर आमच्यावर त्याच वेळेस गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. आज तुम्ही आमच्यावरती गुन्हे दाखल करताय, आता सांगितलंय की तुझ्यावर आज गुन्हे दाखल करतोय, मग त्यावेळेस का केले नाही? तुम्ही आज करताय ते. त्यावेळेस तुम्हाला रेती बी बंद करायची नाही, आम्ही काय बोलतो ते सगळं माहीत असताना तिकडे येऊन कारवाई पण करायची नाही. तुम्ही भ्रष्ट आहात हा आम्ही तुमच्यावरती केलेला आरोप आहे, आरोप आहे आणि तो का आहे? कारण तुमच्याकडनं रेती बंद होत नाही म्हणून आहे. आणि आज तुमचा त्रागा पाहता, तुमचा राग पाहता, तुमचा आमच्यावरती गरज न पाहता जिल्हाधिकारी महोदय आज या कलेक्टर ऑफिसमध्ये या गेट पासून शपथ घेतोय की आता एकतर रेती बंद होईल किंवा तुमच्या नाकीनऊ त्या ठिकाणी आणेल. तुम्हाला आतापर्यंत दिलेले शाब्दिक फटकारे हे कमी होते, याही पेक्षा जास्त पद्धतीनं तुमच्या महसूल प्रशासनाला शब्दाच्या फटकाऱ्यानं फटकारल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की. एकतर रेती बंद करा, अन्यथा आम आमच्या रागाला, आमच्या रोषाला त्या ठिकाणी सामोरं जायची तुम्ही हिंमत ठेवा.